INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथमधील सुप्रसिद्ध उद्योजक तथा बांधकाम व्यावसायिक विश्वनाथ पनवेलकर यांच्या हुतात्मा चौक परिसरातील सीताई सदन येथील घरावर सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी 2:30च्या सुमारास मोटरसायकलवरून येणाऱ्या दोन अज्ञात इसमांनी दहशत माजवण्याच्या अनुषंगाने दोन राऊंड फायर करीत पळ काढला. सदर घटनेमुळे अंबरनाथ शहरात खळबळ माजली असून शहरातील गजबजलेल्या परिसरात दुपारी 2:30च्या सुमारास दहशत माजवण्याच्या उद्देशाने मोटरसायकलवरून येणाऱ्या दोन अज्ञात इसमांकडून होणारी सदर फायरिंग हे पोलीस प्रशासनासाठी आव्हान देण्याचा प्रयत्न असल्याने शहरातील पुन्हा कायदा तथा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीस आला आहे. सदर घटनेनंतर डीसीपी सचिन गोरे तसेच एसीपी शैलेश काळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शहरातील नामांकित उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या तिसाई सदन येथील घरावरील गोळीबार प्रकरणाचा तपास पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तत्काळ करण्यात येत असून सीसीटीव्हीच्या माध्यमातून सदर प्रकरणात फायरिंग करणारा आरोपी डिटेक्ट झाला असून त्याला शोधण्यासाठी पोलिसांची अनेक पथके मार्गस्थ झाली आहेत. तसेच सदर दिवशी उद्योगपती विश्वनाथ पनवेलकर हे त्यांच्या कामानिमित्त मुंबई येथे उच्च न्यायालयात गेले असल्याने सदर प्रसंगी दहशत माजवण्याच्याच उद्देशाने एखाद्या कॉन्ट्रॅक्ट किलरला सुपारीच्या माध्यमातून सदर हल्ला करावयास लावण्याचा आरोप उद्योगपती विश्वनाथ पनवेलकर यांनी केला. तसेच गत 2 वर्षांपूर्वी त्यांना जमिनीच्या वादातून जीवे मारण्याबाबतचा थ्रेट कॉल आल्याचे त्यांनी स्पष्ट करताना त्याच अनुषंगाने सदर हल्ल्याबाबत देखील बदलापूरचे सत्ताधारी पक्षाचे आमदार किसन कथोरे यांच्यावर देखील त्यांनी संशय व्यक्त केला आहे. तसेच पुन्हा एकदा आपल्या जीवितास धोका असल्याने सदर गोळीबार प्रकरणाची पोलीस प्रशासनाकडून निपक्षपणे कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली. तसेच सदर दहशत माजवण्याच्या उद्देशाने झालेल्या गोळीबार प्रकरणाला आपण भीक घालत नसल्याचे त्यांनी विशेष नमूद करताना सदर गोळीबाराच्या अनुषंगाने घाबरून किंवा गप्प बसून घरात राहणे हा आपला पिंड नसून जशास तसे उत्तर देण्यास आपण समर्थ असल्याचे देखील त्यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देताना आवर्जून नमूद केले. तसेच माझ्या तथा माझ्या परिवाराच्या कोणत्याही सदस्यांच्या जीवास धोका झाल्यास जबाबदार कोण असा उद्विग्न सवाल उपस्थित करताना सत्ताधारी पक्षाच्या आमदारावर संशयाची सुई असल्याचा संशय असल्याने सदर प्रकरणाचा तपास पोलीस प्रशासनाकडून निपक्षपणे होणे आवश्यक असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times news.
Sir, अंबरनाथमध्ये पुन्हा एकदा गोळीबार झालाय, काय नेमकी घटना होती आणि काय तपास चालू आहे?
अंबरनाथ पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत हुतात्मा चौकामध्ये एक 2:15 वाजल्याची ही घटना आहे. त्यामध्ये दोन अज्ञात इसमांनी येऊन जे इथले सीताई बिल्डिंग आहे त्यामध्ये श्री पनवेलकर यांचं ऑफिस आहे. त्या ऑफिसच्या दिशेने दोन गोळ्या त्यांनी झाडलेले आहेत आणि ते पसार झालेले आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांची पथकं आम्ही तैनात केलेली आहेत. जवळपास 4 पोलीस टीम्स आणि क्राईम ब्रांचचा तपास जो आहे तो समांतर पद्धतीने सुरू आहे. लवकरच याविषयी आम्ही जास्तीची माहिती देऊ.
सर, आज जो तुमच्या घरावरती गोळीबार झाला, नेमका कशातून झाला असेल, तुम्हाला काय वाटतं?
हा गोळीबार म्हणजे माझ्या मते तरी मला जीवेठार मारण्याकरताच हा गोळीबार करण्याचा विचार होता, पण आम्ही काही कारणास्तव हायकोर्टात होतो आणि हायकोर्टातून आम्ही निघणार एवढाच आम्हाला फोन आला का असं असं आपल्या ऑफिसच्या गेटवर फायरिंग झालेली आहे. तर याच्यामध्ये आमचे एक दोन विषय चालू आहेत. एक चिंचोलीच्या खदानचा एक विषय चालू आहे, त्याच्यामध्ये विघ्न संतोषी लोकं फार आलेली आहेत. त्यात एक धनंजय इरमाळी आलेला आहे, दुसरा तो महेश बनोटे आलेला आहे आणि त्यांच्या मागे आपल्या इकडचे आमदार पण आलेले आहेत. तर या सगळ्या कारणांमुळे हा प्रकार झालेला आहे असं मला वाटते. तर आम्ही तिथपर्यंत पोचू नये आमच्या धंद्यामध्ये, तुम्ही घरातच बसून राहावा ह्या उद्देशाने फायरिंग झालेली दिसते किंवा आम्हाला जीवे ठार मारण्याचा यांचा प्लॅनिंग आहे असं वाटतंय.
कोणते आमदार आहेत?
बदलापूरचे आमदार.
याच्या अगोदर काही थ्रेट कॉल वगैरे आपणास आले होते का?
थ्रेट कॉल 2 वर्षापूर्वी आले होते, तेव्हा ते थ्रेट कॉल साईनाथ शेटे, बाळू आपटे, राजू आपटे, नंतर मनसेचं आपलं काय नाव त्याचं, विकास गुप्ते आणि मनोहर म्हस्कर या ग्रुपतर्फे थ्रेटिंग कॉल आलं तर या प्लॉटमधून बाहेर निघा, नाहीतर तुम्हाला आम्ही गोळ्या घातल्याशिवाय सोडणार नाही. त्यावेळेस आम्ही खंडणीला वगैरे कंप्लेंट करून खंडणीवाल्यांनी बरीच काही चौकशी केली, पण नंतर पुढे काय झालं ते आपल्याला सांगत नाही आणि तुमचा अर्ज निकाली काढला म्हणून दाखवतात. हाच हा या प्रकारातून हे झालेलं असं आम्हाला वाटते.
तुम्ही थेट आमदारांचं नाव घेताय, त्यांचा कुठे याच्यात सहभाग आहे असं वाटतंय तुम्हाला? काय तुमचा नेमका आरोप आहे?
हा ना, आमदारांच्या बाबतीत माझ्याकडे कॅसेट आहेत का, जो माणूस सांगतो का हे मिटवायचं असे म्हणतात, तर आमदार म्हणतात नाही मिटवायचं, असे ते किलर म्हणतात. तर याचा अर्थ काय?
त्यांचा कुठे याच्या मागे हात आहे असं म्हणणं आहे तुमचं?
शक्यता आहे.
तुम्ही पोलिसांना काही संशयितांची नावं वगैरे दिलीत का?
नाही, संशयाची हीच मी नावं दिलेली आत्ता तुम्हाला जी सांगितली थ्रेटिंग कॉलवाल्यांची ती नावं, तो इरमाळी आणि महेश बनोटे, त्यांना सहकार्य करणारे हे असं मी दिलेलं त्यांना.
तुमची मागणी काय आता पोलिसांकडे?
पोलिसांना काय, आरोपी पकडून द्या बस, बाकी काय नाही. कोण आहे ते दाखवा आम्हाला, म्हणजे आम्हाला सगळं काय बॅकग्राऊंड आहे ते समजेल, नाही तर आमच्या जीवाचा घात होण्याची शक्यता आहे.